बहुचर्चित अशा doctor narendra dabholkar खून खटल्याचा निकाल आज लागलेला आहे. वीस ऑगस्ट दोन हजार तेरा या दिवशी narendra dabholkar यांची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली होती आणि तेव्हापासून खरं तर हा संपूर्ण खून खटला, खून प्रकरण जे आहे ते चर्चेत आलं होतं आणि आज याचा अखेर निकाल आलेला आहे. अ, प्रत्यक्ष narendra dabholkar यांच्यावर ज्या दोघांनी प्रत्यक्ष गोळ्या झाडल्या त्या दोघांना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली आहे, तर इतर तिघांना निर्दोष सोडण्यात आला आहे. अ, माझ्यासोबत ॲडव्होकेट प्रकाश साळसिंगीकर आहेत, जे मागील अनेक वर्षांपासून या संपूर्ण खटल्याशी जोडले गेलेले आहेत. आज नेमकं कोर्टात काय झालं, सकाळपासून नेमकं या प्रकरणात काय सुनावणी झाली आणि निकाल कसा आला हे आपण त्यांच्याकडूनच थेट अ, जाणून घेऊयात. सर, काय सांगाल, कोर्ट सु-, अ, सुनावणीला सुरुवात झाली तेव्हापासून निकाल लागेपर्यंत नेमकं कोर्टात काय काय घडलं?
अ, सगळ्यात आधी कोर्टाने सांगितलं की जो अर्ज ॲडव्होकेट संजीव पुनाळेकर आरोपी नंबर चार यांनी केला होता की जे एस आर सिंग आहे या केसचे तपासी अधिकारी यांच्यावर परजूरची कारवाई करावी, कारण बऱ्याचशा अशा काही गोष्टी होत्या की ज्या अ, अ, चुकीच्या केल्या होत्या, खोट्या केल्या होत्या असं आरोपी नंबर चारचं म्हणणं होतं. तो अर्ज फेटाळण्यात येत, येत आहे असं कोर्टाने सुरुवातीला सांगितलं. त्यानंतर कोर्टाने डॉक्टर वीरेंद्र तावडे आरोपी नंबर एक अ, यांच्या विरुद्ध संशयाला स्कोप आहे पण कुठलाही पुरावा समोर नाहीये, त्यामुळे निर्दोष मुक्त करण्यात येतं हे कोर्टाने सांगितलं. त्यानंतर संजीव पुनाळेकर आणि विक्रम भावे त्यांचे सहाय्यक या दोघांविरुद्ध सुद्धा कुठलाही पुरावा समोर नसल्यामुळे त्यांना सुद्धा निर्दोष मुक्त केलं असं कोर्टाने सांगितलं. त्यानंतर जे अन-, अन्य आरोपी होते दोन, सचिन अंदुरे आणि शरद कळसकर यांच्यावर, ज्यांच्यावर गोळ्या झाडल्याचा आरोप होता, या दोघा आरोपींविरुद्ध अ, गुन्हा सिद्ध होत आहे असं कोर्टाने सांगितलं. गुन्हा सिद्ध झाल्याचे सांगितल्यानंतर शिक्षेसाठी आर्ग्युमेंटसाठी कोर्टाने सांगितलं. त्यावेळेस आम्ही शिक-, शिक्षेवर आर्ग्युमेंट केलं की तीनशे दोनच्या गुन्ह्यासाठी, अ, जी मॅक्झिमम पनिशमेंट आहे ती फक्त दुर्मिळातल्या दुर्मिळ केसमध्ये दिली जाते आणि हा rarest of rare, rare case नसल्यामुळे याच्यामध्ये मिनिमम पनिशमेंट देण्यात यावी. आमचं आर्ग्युमेंट ग्राह्य धरून कोर्टाने लाईफ इम्प्रिझनमेंट दिली आणि पाच लाखाचा दंड प्रत्येकी दिला. दंड न भरल्यास एक लाख रुपये एक वर्षाची शिक्षा अतिरिक्त सांगितली.
पण सर, हा संपूर्ण निकाल देत असताना ज्या दोन मारेकऱ्यांना कोर्टानं जन्मठेपेची शिक्षा सुनावली, कोर्टासमोर नेमके पुरावे काय ठेवण्यात आले होते ज्याच्या आधारे कोर्टाने ही शिक्षा सुनावली?
असं आहे की दोन I witness या केसमध्ये आहे. या ज्या आय विटनेसच्या आधारे कोर्टाने शिक्षा दिली असावी, कारण अजून जजमेंट हातात आलेलं नाहीये, ते वाचून आम्ही सगळा अभ्यास करू आणि चॅलेंजही करू. पण हे तेच I witness आहे ज्यांनी या दोन आरोपीच्या पूर्वीच्या दोन आरोपींवर, अ, अ, आरोप दाखवला होता पोलिसांनी, सारंग अकोलकर आणि विनय पवार, त्यांच्या फोटोवर ह्याच आय विटनेसने सह्या केल्या होत्या की यांनी, यांनी गोळ्या झाडल्या.
त्यामुळे हे आरोप, हे जे I witness आहे हे इतके विश्वासार्ह नाही असं आमचं म्हणणं होतं. एक दुसरा जो विनय केळकर नावाचा एक I witness होता, जो त्याच घटनास्थळाजवळ राहतो, तो I witness जो फिर्यादी ह्या केसचा आहे पी एस आय रानगड, जे त्यावेळेस तिथे पेट्रोलिंग करत होते, नाकाबंदी करत होते चेन स्नॅचिंगची, त्या ऍट अ टाइम दोघे जण तिथे असताना विनय केळकरांनी रानगडांना तिथे पाहिलं नाही की रानगडांनी विनय केळकरला पाहिलं नाही. विनय केळकर फायरिंगचे आवाज ऐकून त्या दिशेने बघता आणि आरोपींना बघता अशी केस आहे, तर रानगड तिथे असून सुद्धा त्यांना फायरिंगचे आवाज ऐकायला येत नाही. असं सगळं असताना हे जे I witness आहे हे विश्वासार्ह नाही, ज्या दर्जाची ज्या क्वालिटीचे तीनशे दोनच्या केसमध्ये पुरावे पाहिजे ते नाही, असं आमचं आर्ग्युमेंट होतं, जे कोर्टाला पटलं नाही. आम्ही वरच्या कोर्टामध्ये आमची बाजू पटवून देऊ.
सर, अजून एक महत्वाचं म्हणजे या प्रकरणात आरोपी जे आहे ते वारंवार बदलले गेले. आधी कुणावर संशय होता, त्यानंतर अजून दुसऱ्या आरोपींना अटक केलं. असं असताना यांच्या, यांना जी शिक्षा सुनावण्यात आलेली आहे ती कितपत योग्य वाटते तुम्हाला किंवा तुमच्या पुढची प्रोसेस काय असणार?
नाही, ही सगळी कायदेशीर बाब आहे. जे आर्ग्युमेंट करायचं होतं ते कोर्टात केलंय. जजमेंट वाचल्यानंतर ते कसं चुकीचं आहे हे हायकोर्टात आम्ही नक्कीच सांगू. आजच्या जजमेंटचा आम्ही आदर करतो आणि हायकोर्टात आम्ही जाऊ.
ओके. तर आपण पाहू शकता, मागील अनेक वर्षांपासून या खटल्याची सुनावणी जी आहे ती सुरू होती आणि आज अखेर पुणे कोर्टानं या खटल्याचा निकाल दिला आहे. डॉक्टर narendra dabholkar यांची वीस जाने वीस ऑगस्ट दोन हजार तेरा या दिवशी पुण्यातील विठ्ठल रामजी शिंदे अर्थात ओंकारेश्वरचा जो पूल आहे त्या ठिकाणी गोळ्या झाडून हत्या करण्यात आली होती. narendra dabholkar नेहमीप्रमाणे मॉर्निंग वॉकसाठी बाहेर पडले होते, त्यावेळी दुचाकीवरून आलेल्या दोघांनी त्यांच्यावर गोळ्या झाडल्या होत्या आणि तेव्हापासून खरं तर हा संपूर्ण खटला जो आहे तो चर्चेत आला होता आणि या खटल्याचा निकाल आज अखेर लागलेला आहे. पुण्याहून किरण शिंदे, Lokmat dot com.